नमस्कार नमस्कार वाढदिवसाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा वाढदिवसाच्या सेंचुरी मारायची सेंचुरी शतक शतक आपला आशीर्वाद मार्गदर्शन असंच राहू लाभत राहू द्या खूप खूप शुभेच्छा आपलं आरोग्य चांगलं राहू द्या आणि शताई शिवा सेंचुरी मारवा खूप खूप शुभेच्छा हो निरोगी ठेवणार परमेश्वर तुमचं लोकांना समाजाला गरज आहे राष्ट्राला तुमची गरज आहे आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत खूप खूप शुभेच्छा